पणे पडून गेलं ते इकडे म्हातारी अशी सहज उभी राहायला आली इथं, पटकन आलं इथे, एका इथेच पडली. काय तिचा पाय मोडला. जाऊ दे, काय करायचं.
घराचं भिंत पावसामुळे पडली का?
पावसामुळेच, बाकी काय, पावसामुळेच झालं.
आणि त्या आता कुठे पुण्याला आहे का?
हां
पाय फ्रॅक्चर झालाय, पाय फ्रॅक्चर झालाय का?
हां आता काय माहिती, दवाखान्यात माहिती तिची गाठच नाही, आता दवाखान्यात येते.
पोंदेवाडी येथील जे रणपिसे वस्ती आहे, म्हणजे रोडवाडी फाट्याजवळ, त्या वस्तीवर आता आपण आलेलो आहे. येथे सुलाबाई रणपिसे म्हणजे सुलाबाई रखमाजी रणपिसे यांचे जे घर आहे ते आता घर पहा काय परिस्थिती झाली, त्याची भिंत पडलेली आहे. गेले तीन चार दिवस या वस्तीवर मोठ्या प्रमाणात पाऊस होतो किंवा पोंदेवाडी परिसरात पाऊस होतो आणि ज्यांना घरं पाहिजे त्यांच्यासाठी शासनाने घरांची योजना आणलेली आहे, इंदिरा आवास योजना, इंदिरा प्रधानमंत्री योजना. परंतु शासनाच्या लाल फितीच्या कारभारामुळे ग्रामपंचायतीने येथून हे घरकुल मंजुरीसाठी दिलेले आहे, परंतु याच्यासाठी निधी उपलब्ध नाही, त्यामुळे हे घर पडलेलं आहे. आणि ह्या घरापाशी बघा आता सगळी भिंत कोसळलेली आहे. हे सर्वसामान्य कुटुंब आहे आणि यामध्ये संसार करून आपलं कसा तरी उदरनिर्वाह करतात. खरं अशांसाठी घरकुल योजना पाहिजे, परंतु इथं माणसं पाहून किंवा व्हाईट कॉलरवाले पाहून घरकुलं मंजूर केली जातात आणि ज्यांना गरज आहे ते मात्र वंचित होतात. हे मात्र आपलं दुर्दैव म्हणावं लागेल. गेल्या काही दिवसापासून हे कुटुंब आपलं कशाबशा पद्धतीने इथं आपलं कुटुंब चालवतंय, परंतु तीन चार दिवस जो पाऊस होतोय त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं भिंत पडली आणि तिथं आजी सुलाबाई रणपिसे या झोपलेल्या होत्या. सुदैवाने त्यांच्या पायावर ही भिंत पडली आणि त्या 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 जखमी झालेल्या आहे. त्यांना पुणे येथे ॲडमिट केलेले आहे. त्यांची परिस्थिती आता म्हणजे तब्येत चांगली आहे, परंतु शासनाने या विषयाकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. परंतु शासन मात्र काही वशिल्यावर किंवा काही मोठ्या धनाढ्य पुढाऱ्यांच्या शिफारशीवरच घरकुल मंजूर करत आहे. मात्र पोंदेवाडी ग्रामपंचायतीने यांचा प्रस्ताव दिला आहे आणि केवळ निधी नाही किंवा लाल फितीच्या कारभारामुळे हे घरकुल रखडलेलं आहे. पावसाळ्यात खऱ्या अर्थाने अशांना निवारा पाहिजे. एवढी दुर्दैवी घटना घडूनही तर मात्र शासनाचा कोणीच प्रतिनिधी पाहायला आला नाही आणि त्यांनी शासन दरबारी आवाज उठवण्याचे काम सुरू केलेलं आहे. या संदर्भात लवकरच घरकुल मिळेल आणि अशा गरीब गरजूंना, दीनदुबळ्या लोकांना त्याचा फायदा होईल असे म्हणायला हरकत नाही. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी पोंदेवाडी रणपिसे वस्ती.